आपण बघतोय आत्ता पुण्यात आहोत आणि भक्तीचा महासागर जो आहे तो पुणे या पुण्यनगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते ती म्हणजे पोलिसांवर, कारण एवढी सगळी गर्दी असते, विठुरायाला भेटण्यासाठी एवढे सगळे भाविक आलेले असतात. आणि आत्ता माझ्यासोबत आहेत पुण्याच्या पोलीस स्मार्तना पाटील. नमस्कार मॅडम, रामकृष्ण हरी. सगळ्यात आधी तुमचा एखादा वारीचा अनुभव मला ऐकायचा आहे, म्हणजे तुमच्या एवढ्या सगळ्या सर्व्हिसमध्ये वारीचा काय अनुभव?
ॲक्च्युली तसं वारीचा बराच हे आहे. माझी पहिली पोस्टिंग होती सासवडला, तिथंही 4 दिवस पालखी मुक्कामाला असायची, त्यामुळे तिथलाही माझा अनुभव आहे. सोलापूरला असताना वारीच्या दरम्यान बऱ्याच वेळेला पंढरपूरचा बंदोबस्तही केलेला आहे मी. आणि आताही म्हणजे पिंपरी चिंचवडला असताना वारीचं प्रस्थान आहे तो बंदोबस्त केलेला आहे. आणि सध्या पुण्यामध्ये आहे मागचे 3 वर्ष, तेव्हापासून पुण्यातला वारीचा बंदोबस्त करते. त्यामुळे सगळ्या स्टेजेसवरती मी ह्या वारीचा बंदोबस्त केलेला आहे आणि याचा अनुभव अतिशय छान असतो. हे काही दिवस असे असतात की जिथं आपण सगळं विसरून आपल्या कर्तव्यामध्ये समर्पित होऊन जातो, कारण हे एक फक्त काम म्हणून नाही तर एक भक्तीचा सोहळा असतो आणि त्याच्यामध्ये थोडासा हातभार आपलाही असावा अशा उद्देशानं सर्व पोलीस दल कार्य करत असतं.
मला वाटतं तुमच्यासाठी खूप भाग्यदायी आहे, कारण तुमचं जिथे जिथे पोस्टिंग होतं तिथे तिथे तुम्हाला ही वारी सगळी अनुभवता आलेली आहे. पण एक विचारेल, कुठलाही सण असला की तुम्ही बिझी असतात, तुमच्यामुळे आम्ही सगळे तो सण जो आहे तो साजरा करत असतो. तर विठ्ठलाचरणी काय प्रार्थना कराल?
सर्वांना सुखा समाधानात आनंदात शांततेत ठेवावं, कारण आज मानवाला जर सगळ्यात जास्त गरज असेल तर ती शांतीची आणि समाधानाची. त्याच्यासाठी प्रत्येकजण धडपडत आहे. तर मी विठ्ठलाकडे एकच प्रार्थना करेल की सर्व मानवजातीला ह्या शांततेत आणि समाधानात ठेव.
आणि पुण्यातलं यावेळेसचं हे जे काही बंदोबस्त आहे तो कसा आहे?
ॲक्च्युली हा फार मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त आहे, कारण पुढचे 3 ते 4 दिवस हा बंदोबस्त चालतो. काल पालखी आलेली आहे, रात्री मुक्काम आहे, आज मुक्काम आहे, उद्या पालखी जाईल पुण्याच्या हद्दीतून ग्रामीणच्या हद्दीमध्ये. तोपर्यंत जवळपास 4 अप्पर पोलीस आयुक्त, 10 DCP आहेत, इथं 20 ACP आहेत, 128 PI आहेत, 513 PSI API आहेत, 6000च्या वरती पोलीस फोर्स आहे, 1200च्या वरती होमगार्ड आहेत, BDDSचे टीम्स आहेत इथं आणि QRTच्या टीम्स. असा फार मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावलेला आहे. आणि याच्यामध्ये चेन स्नॅचिंगसाठी वेगळे पथकं आहेत, छेडछाड पथक आहे, त्याचबरोबर इतर चोऱ्या थांबवण्यासाठी हॉकर स्क्वॉड आणि हरवलेल्या व्यक्तींसाठी मदत केंद्र, महिलांचे काही स्क्वॉड्स आहेत ज्याच्यामुळे महिलांना हे जावं. अशा प्रकारे वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पुणे पोलिसनं सर्व प्रकारची खबरदारी घेतलेली आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपण पाहिलं पुणे पोलिसांनी अतिशय चोख बंदोबस्त जो आहे तो नागरिकांच्या, भाविकांच्या सुरक्षेसाठी ठेवलेला आहे. आणि आत्ताचं जर वातावरण पाहिलं तर रूप पाहता लोचनी सुखे झाले ओ साजणी, असंच आत्ताचं हे भारलेलं असं सगळं वातावरण आहे. आणि हा सगळा भक्तिसागर जो आहे तो तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.